तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण नरेगावरती जाऊन तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या नवीन नवीन योजना आलेल्या आहेत ग्र ग्रामपंचायतच्या किंवा त्याच्यामध्ये कोणती विहीर आली आहे किंवा तुमच्या गावामध्ये घरकुल योजना आली, याच्याविषयी संपूर्ण माहिती कशी चेक करायची, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. कारण की जे पण माझे शेतकरी मित्र किंवा ते वंचित आहेत, काही मित्र पुण्यामध्ये राहतात, काही मित्र बाहेरगावी पण इथे राहतात, गावामध्ये जे राहत नाहीत त्यांना योजनाचा जास्त पुरवठा केला जाऊ शकत नाही, कारण की त्याच्या काही लोकांना हे योजना माहीतच होत नाही. त्याच्यासाठी आपण हे चॅनल ओपन केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर या योजनेद्वारे तुम्ही चेक करू शकणार आहात तुम्ही तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या योजना आलेल्या आहेत आणि त्या योजनाचा लाभ आतापर्यंत किती निधी आला होता गावामध्ये, हे संपूर्ण तुम्ही या वेबसाईटवरती येऊन चेक करू शकणार आहात. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. बघू शकता, गुगल क्रोममध्ये या. तर गुगल क्रोममध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक वेबसाईट येऊन जाईल, नरेगा, महात्मा गांधी नरेगा. महात्मा गांधी नरेगावरती आल्याच्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट टाकायची. नरेगा वेबसाईट टाकून या तुमच्या गुगल क्रोममध्ये, त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, ही वेबसाईट ग्रामीण विकास मंत्रालय, ministry of rural development, he website तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तर त्याला स्क्रोल केल्याच्यानंतर तुमचा जो पण तुमचा डि म्हणजे डिस्ट्रिक्ट आहे तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता, तुमचा जो पण डिस्ट्रिक्ट आहे तर टोटल डिस्ट्रिक्ट इथे दिलेले आहेत, जेवढे पण आहेत तेवढे चौतीस डिस्ट्रिक्ट इथे दिलेले आहेत. तर इथे तुमचा जो पण डिस्ट्रिक्ट आहे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्या. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमच्या इथं समोर इथे सिटीजनमधून दिलेलं आहे, ब्लॉक म्हणून दिलेला आहे. बघू शकता, इथे हे ब्लॉक म्हणून दिलेलं आहे. त्याच्यावरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे तुमचा जो पण ब्लॉक आहे तो इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपला ब्लॉक सिलेक्ट करून घ्या. तर मित्रांनो, तुमचा ब्लॉक नंबर सिलेक्ट सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमचं पंचायत येईल. जे पण तुमचं पंचायत आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. हे बघू शकता, भरपूर सारे पंचायत इथे दिलेले आहेत. तर इथे तुमचं पंचायत सिलेक्ट करून घ्या. तर मित्रांनो, इथे पंचायत सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे बघू शकता, Mahatma Gandhi national rural employment दोन हजार पाच मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंटची वेबसाईट ओपन होऊन जाईल. ग्रामपंचायत रिपोर्टमध्ये तुम्हाला इथे येऊन जाणार आहे. तुमचं स्टेट दिसून येईल, बी डिस्ट्रिक्ट दिसून येईल आणि ब्लॉक नंबर आणि तुमचं पंचायत जे पण असेल ते इथे दिसून येणार आहे. तर इथे जॉब कार्ड रजिस्ट्रेशन म्हणून अशी एक इथे संपूर्ण माहिती इथे आलेली असेल. बघू शकता, इथे जॉब कार्ड रजिस्ट्रेशन.
तर मित्रांनो, इथे असे टोटल पाच ऑप्शन दिलेले असतील. तर मित्रांनो, तुम्हाला इथे तीन नंबरचा ऑप्शन इथे सिलेक्ट करायचा आहे. तर जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर जे पण इथे रजिस्टर झालेले आहेत त्यांचे इथे नाव येणार आहेत. तर तुम्ही इथे तुमचं एम्प्लॉयमेंट जरी नसेल तर इथून पण तुम्ही तुमचं एम्प्लॉयमेंट पण इथे रजिस्टर करू शकणार आहात. तर इथे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. तर इथे बघू शकता, तर इथे संपूर्ण जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर इथे इन्फॉर्मेशन तुमची आलेली असेल. तर इथे तुमचा जॉब कार्ड नंबर पण इथे आलेला असेल. त्याच्यानंतर तुमचं नाव दिलेलं असेल आणि तिथे स्टेटट स्टेटस तुमचं ॲक्टिव्ह आहे का नॉन ॲक्टिव्ह आहे हे बघू शकता. इथे अशा प्रकारे इथे ॲक्टिव्ह दिलेलं असेल. तर तुम्ही इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे जॉब कार्ड नंबरवरती क्लिक करायचं आहे. जॉब कार्ड नंबरवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडं स्क्रोल करायचं आहे. तर इथे तुमच्यासमोर इथे दिसून जाईल आपल्या गावामध्ये कोणकोणतं कन्स्ट्रक्शन केलं होतं याच्याविषयी संपूर्ण माहिती इथे डिटेल्स इथे येऊन जाणार आहे. हे बघू शकता, इथे कन्स्ट्रक्शनविषयी संपूर्ण माहिती इथे दिलेली असेल. जे पण तुमच्या गावामध्ये विहीर आली असेल किंवा तुमच्या गावामध्ये घरकुल आले असेल किंवा त्याच्यामध्ये तुमच्या गावामध्ये रस्ते आले असतील, असे वेगवेगळ्या योजनेसाठी इथे येणारी रक्कम वगैरे तुम्ही या वेबसाईटद्वारे तुम्ही चेक करू शकणार आहात. अशा प्रकारे तुम्ही या वेबसाईटद्वारे तुम्ही तुमची रक्कम इथून चेक करू शकणार आहात आणि कोणकोणत्या योजनेसाठी किती निधी आला होता हे पण तुम्ही या वेबसाईटद्वारे तुम्ही इथं चेक करू शकणार आहात. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. तर अजून इथे जाऊन तुम्ही अजून काही माहिती असं अशा प्रकारे तुम्ही इथे चेक करू शकणार आहात. तर हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही इथे संपूर्ण माहिती चेक करून घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.